हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये, नवीन ब्लॉगमध्ये. तर चला, असं मस्त रेडी झालेले आहे पिंक पिंक. तर चला, मी आज नवीन साडी घातली आणि निघालेली आहे बाहेर. तर बाहेर कुठं चालले बघा, आमचं किती भारी पुणं आहे. आणि पुण्यामधून निघाले बाहेर आणि घराच्या बाहेर पडले की मला असंच नाही का, मला फ्रूट काय माहिती खूप जास्त आवडतात. मग तिकडं फ्रूटच्या सॅलड खाल्ला असं मस्त मस्त आहोनी आणि मी एकच प्लेट घेतलं, मला एकटीला एक संपत नाही म्हणून. मग असं मस्त इकडं फू फ्रूट सॅलड एन्जॉय केलं आणि म्हटलं आज चला थोडंसं शनिवार वाडा खूप दिवस झालं गेलोच नाही, म्हणजे लय खूप दिवस झालं जवळ जातो पण आत नाही गेलो. म्हटलं चला आज फिरून येऊया. मग आम्ही निघालो तर सगळे बघा फिरून जात होते ना, आम्ही तिकडे जात होतो, वापस लोक जात होते असं म्हणायचं होतं मला. आणि मग चला इकडे सगळ्यांचे रील्स फोटो वगैरे काढायचं चालू होतं. मग आम्ही गेलो तिकडे आणि हे बघा कसे बापरे कसलं होतं ना पहिले, कामं कसे केले असतील गे पहिलं मशनी वगैरे काय नस नव्हत्या तरी पण किती भारी होतं. पण शनिवार वाडा आहे ना असं थोडंसं बघा तुम्ही मस्तानी पिक्चर काय ते बाजीराव मस्तानी पिक्चर बघितला असेल त्याच्यावर आहे, तर सगळ्यांना सांगायची काही गरज नाही तरी तुम्हाला सांगते. तर सगळं असं आहे, पण आता नाही का ते थोडंसं पहिल्यासारखं नाही राहिलं, पण हे सगळं पडलंय इकडे. मग आम्ही असं आहो पुढं असतात, मी मागे असते. इकडं बघा झाडी वगैरे किती छान छान आहे. तर हे सगळं काय आहे ते काही माहिती नाही, पण चला तुम्हाला दाखवते. आणि मी ब्लॉग कसे काढले मलाच नाही माहिती नाही का, असं हे बघा. <laughs> तर चला खूप ऊन लागत होता आणि नाही का अहो पुढं पुढं जात होते. म्हटलं त्यांना कॅमेरा पकड म्हटलं ना, त्यांचं कॅमेरा पकडायचं काम असं असतं. मग इकडं फोटो वगैरे शूट केलो आणि इकडं काय काय लिहिलं ते बघून वाचून आम्ही ते बघत होतो की हे इकडे हे आहे, ते तिकडे आहे. तर हे बघा असे इकडं काय माहिती असं हे त्यांच्यासाठी काहीतरी ते पाण्याचं असतं ना ते असं. इकडं बघा त्यांचे रूम्स, इकडं बाथरूम आहे असं अहो मला सांगत होते आणि मी त्यांच्या मागं, ते पुढं आणि मी मागं असं ते मला सांगत होते, इथं हे होतं ते तिथं ते होतं. तर मग इकडं बघा आपलं तिरंगा, वाव जय हिंद. तर चला कसलं भारी वाटत होतं. आणि इकडं मस्तानीचा मेल, इकडं आता पण रडलेला आवाज येतं म्हणतात, काय माहिती आपण तर ऐकलं नाही पण असं म्हणतात. तर मग निघालो आम्ही. हे बघा इकडं विहीर आहे, खूप मोठी आहे, तिथून दिसत होती माहिती आहे का. तर अहो मला सांगत होते इकडून भुयारी रस्ता आहे असं तसं. तर चला पहिलं तर पिक्चरमध्ये पण एवढं कुठं दाखवलं नाही का. मग असं फिरत होतो. मग आहोनी मला फायनली बघा इकडं विहीर दाखवली. म्हटलं तर कोणाचा तरी फोन पडला होता माहिती आहे का, खरंच पडला होता आतमध्ये फोन. इकडं विहीर होती पहिल्याच्या काळातली. तर चला मग असं मस्त मस्त फिरलो आणि मग अहो सांगत होते की इथं नाही का मस्तानी आंघोळ करून इकडे येऊन बसायची म्हणून मला सांगत होते. मला एवढं हसू येत होतं, खूप हसू येत होतं. मग मी थोडंफार हसले आणि मग मला ते सांगत होते तू इकडं बस, मी तुझे फोटो काढते. बघा इकडं तिचं ते स्नान करायचं काय म्हणतात ते. आणि मग मी असं इकडं थोडंसं फोटो वगैरे काढला.
आणि मग इकडं असं फिरलो. हे बघा इकडं जेल वगैरे आहे, जे कुणी गुन्हा केला ना त्यांना इकडं जेलमध्ये टाकायचे. मग इकडं मी मस्त असा आहो ब्लॉग माझा थोडासा व्हिडिओ काढा म्हटलं तर कसं काढतायत बघा. मी म्हटलं सगळीकडे दाखवा, मलाच काय दाखवताय, आहोंना जमत नाही एवढं व्हिडिओज काढायला वगैरे नाही का. तर मग इकडं अशी मस्त त्यांनी इकडं पण दाखवा म्हटल्यावर दाखवलं. आणि मग चला असा होता आजचा दिवस. मग मस्त फिरलो फिरलो. मग म्हटलं चला आहोंच्या मागं इकडं काय काय होतं काय माहिती, ते पडलंय ना तर समजत नाही होतं कुठं काय आणि कुठं काय. मग असं थोडाफार बसलो तिकडं. हे बघा इथं थोडा वेळ बसलो. मग इकडून व्ह्यू कसा भारी दिसत होता बघा, ओ एम जी असाच व्ह्यू होता. मग इकडं बघितलं, इकडं कपल्स गप्पे मारत बसले हो बसले होते. तर ते कप कपल्स असं हातावर हात देऊन बसले होते. तर तिकडच्या वॉचमननी त्यांना खूप ओरडलं माहिती आहे का. तर सार्वजनिक जन सार्वजनिक ठिकाणी असं नाही करायला पाहिजे नाही का. मग चला इकडं बघा आम्ही मग गेलो, इकडं लोक आराम करत होते, भारी वाटत होतं नाही का. मग असं सगळं बघितलं, तिकडं फोटोशूट वगैरे लोक करत होते. मग चला हे बघा फायनल लुक देऊया. मग म्हटलं अहो चला आता जाऊया. तर हे बघा लम्हा पुढचं. मग आम्ही निघालेलो बाहेर. तर थोडा वेळ म्हटलं चल थांबूया, तर ते काय थांबत नव्हते. मग परत इकडे हे बघा हे काहीतरी होतं. मग आम्ही पडलो शनिवार वाड्याच्या बाहेर. हे बघा अहो पुढंच असतात, मी मागच असते. त्यांना फोन पकडायचा खूप जीवावर येते. हे बघा ना कसे कामं केले असतील काय माहिती. तर हे बघा इकडं आहेत पेशवाई, काय म्हणतात ते, त्यांचं नाव बाजीराव पेशवे, त्यांचं तिकडं स्टॅच्यू आहे. तर चला मग असं सगळं बाहेरून पण तुम्हाला दाखवते. मग आम्ही जाणार होतो पुढं, तर पुढं कुठं जाणार ते तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये भेटल बघायला. तर चला आजच्या.